आपल्या भागातील व शहरातील बातम्यांचे अपडेट पाहण्यासाठी आमच्या आय एन ओ न्यूज चॅनलला जाहिरातीसाठी संपर्क नव्याण्णव साठ ब्याण्णव बावीस बारा नमस्कार मी यशोद माने मूळ विधानसभा सदस्य काल माझ्या जातीच्या दाखल्याबद्दल टी व्ही नाईन टी व्ही नाईन या वृत्तवाहिनीमधून आणि लोकल यूट्यूब आणि आज पेपरमधून एक चुकीच्या पद्धतीची बातमी फिरत आहे की माझ्या जा जातीच्या दाखल्याबाबत येथील ज्या उमेदवाराला मी पराभूत केलं तर क्षीरसागर त्याच्या मुलाने सी बी आयला तक्रार केली असे आणि त्या तक्रारीवरून आमदार यशवंत माने सी बी आयच्या कचाट्यात अडचणीत अशा वेगवेगळ्या प्रकारच्या राजकीय द्वेषाने बातम्या पसरवलेल्या आहेत वास्तविक पाहता त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं तथ्य नाही कुठल्याही प्रकारच्या सीबीआयने माझ्याशी सी इन्क्वायरी केलेली नाही मला पत्रव्यवहार केला नाही मला सुनावणीला ना बोलवलं नाही किंवा काही नाही मला मी या विषयानंतर माहिती घेतल्यानंतर असं कळलं की सोमेश क्षीरसागरने दोन हजार बावीसमध्ये सीबीआयला तक्रार दिली होती परंतु त्याच वेळेस त्याने वेगवेगळ्या हो ठिकाणी पाच ते सहा ठिकाणी तक्रार दिली होती आणि माझ्या कुटुंबातील पाच सहा व्यक्तींच्या विरोधात तक्रार दिल्यानंतर बुलढाणा जात पडताळणी असेल हायकोर्ट असेल या सर्वांनी माझ्या बाजूने निकाल दिलेला आहे कारण ते माझे सर्टिफिकेट कुठल्याही प्रकारचे खोटे नाहीत याच्या उलट सोमेश क्षीरसागर व नागनाथ क्षीरसागर हे दोघा पिता पुत्रांच्या नावावरती दोन हजार चौदा साली सुप्रीम कोर्टाने यांचा जा जातीचा दाखला रद्द केलेला आहे आणि तो रद्द केल्यानंतर पुन्हा त्यांनी शासनाला अंधारात ठेवून दुसऱ्यांदा दाखला त्यांनी काढलेला आहे त्यामुळं वास्तविक पाता ही फसवणूक ही क्षीरसागर कुटुंबाने केलेली आहे माझ्या कुटुंबाने केलेलं नाही आणि असे वेगवेगळे राजकीय स्टंडबाजी करण्यात काही अर्थ नाही आणि माझे माझं सांगणं आहे की टी व्ही नाईन चॅनल असेल किंवा इतर इतर मोहोळचे लोकल चॅनल असतील पंढरपूरचे असतील यांनी कुठल्याही प्रकारची खातरजमा न करता असे राजकीय बदनामी करणं योग्य नाही तर मी आपल्याला सर्वांना सांगतो वास्तविक पात्र त्याच्यामध्ये टी व्ही नाईन चॅनल असेल सामसकाळ असेल पुढारी चॅनल असेल धुरंधर न्यूज चॅनल असेल पी व्ही एन न्यूज पंढरपूर असेल लोक लोकसह्याद्री पेपर असेल तडका न्यूज मराठी चॅनल असेल किंवा संघर्ष न्यूज चॅनल असेल या चॅनलनीसुद्धा कुठल्याही प्रकारची माहिती न घेता चुकीच्या पद्धतीने माझं राजकीय द्वेषापोटी किंवा कुणीतरी आता येणाऱ्या लोकसभेचं किंवा विधानसभेचं दिवस आहेत याच्यामध्ये राजकीय बदनामी करण्याच्या दृष्टीने हे जे कृत्य के केलेले आहे ते हे तात्काळ त्यांनी याचा खुलासा करावा अन्यथा या सर्व चॅनलवरती आणि सोमेश क्षीरसागरवरती माझ्या राजकीय नुकसान करण्याच्या उद्देशाने जे पाऊल उचललेलं आहे त्याच्यावरती कायदेशीर कारवाईला आपल्याला सर्वांना सामोरे जावे लागेल हे सर्व जनतेला नम्र नम्रपूर्वक मी सांगतो आणि ही जी बातमी आहे जी फिरत आहे हे शंभर टक्के चुकीचे आहे याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं तथ्य नाही एवढंच मी याच्यातून निदर्शन देऊ शकतो